सुमारे निकाल लागल्यापासून आता 6 महिने झाले, अद्यापही कुठलंही जॉईनिंगचं लेटर नाही किंवा कुठलीही तारीख नाही. 10,000 इथं अभ्यासाला लागतातच बाहेर राहिल्यानंतर आणि त्याच्यात ॲड ऑन म्हणजे अजून 10,000 म्हणजे असा सुमारे 20,000 रुपये खर्च इथे मासिक विद्यार्थ्यांना फेस करावा लागला आहे. सर्वांनी शुभेच्छा दिल्या होत्या, परंतु आता असे प्रश्न विचारले जातात की नेमकी तुझं खरंच सिलेक्शन झालं होतं की नाही. गावामध्ये ज्यावेळेस जातो तर एकच प्रश्न असतो की ट्रेनिंग केव्हा होणार आहे, तर ट्रेनिंग केव्हा होणार आहे याचं उत्तर आमच्याजवळ नाही आहे, म्हणजे कुठल्याच विद्यार्थ्याजवळ नाही आहे. तर यांचा लग्नाचा जो प्रश्न आहे म्हणजे नोकरी आहे परंतु त्या नोकरीतून इन्कम नाही आहे, तर म्हणजे बिनपगारी आहे, फुल अधिकारी आपण ज्याला म्हणतो तशी गोष्ट आहे सध्या विद्यार्थ्यांची.
ते एकच विचारते, दादा तुझं PSI selection झालं, मग तू इथं काय येतोय बरं, तुझं पोस्टिंग भेटली का? तर मला त्यांना एक काहीच उत्तर देता येत नाही. मी
आधीपासून एक या क्षेत्राकडे येणारा व्यक्ती जो असतो तो स्वतःमध्ये एक समाजसेवक बघत असतो आणि या क्षेत्रात आल्यानंतर जर समजा अशी प्रोसिजर लांबत असेल तर त्याच्यातला तो समाजसेवक मरायला लागतो. तेच मुलं विचारतात की जर नियुक्ती होऊन पण एवढे दिवस जर PSI पद मिळत नसेल, म्हणजे पोस्टिंग मिळत नसेल, तर मग काय फायदा?
अरे परीक्षा घ्या म्हणून आंदोलन करावं लागते, परीक्षा घेतल्यावर निकाल लावा म्हणून आंदोलन करावं लागते, निकाल लावल्या प्रशिक्षण सुरू करा म्हणून आंदोलन करावं लागते आणि त्यानंतर नियुक्ती द्या म्हणून आंदोलन करावं लागते.
2023ला PSI परीक्षेची प्रक्रिया सुरू झाली आणि त्यानंतर तब्बल 2.5 वर्षानंतर निकाल लागला. मात्र अद्यापही PSI म्हणून पात्र झालेल्या मुलांना प्रशिक्षणासाठी नाशिक येथे बोलवण्यात आलेलं नाही. तेवढंच काय, त्यांची वैद्यकीय चाचणी आणि कागदपत्राची पडताळणी पण अंतिम झालेली नाही असं विद्यार्थी सांगतात. आणि याच परीक्षेमध्ये मुलीमधून प्रथम आलेली अश्विनी केदारी हिचा एक दुर्दैवी मृत्यू देखील झालेला आहे आणि हा मृत्यू देखील या सरकारने आमची नियुक्ती लवकर न केल्यामुळे झालाय असं देखील विद्यार्थ्यांचं या भावी फौजदारांचं म्हणणं आहे. त्यांच्याकडूनच मी जाणून घेणार आहे नेमकं काय त्यांच्यावर बेतलं जात आहे, काय त्यांच्या मनात आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि काय काय गोष्टी तुम्ही फेस करताय.
मी वैभव सांगळे. आमची नियुक्ती PSI 2023ला झाली होती, म्हणजे जी जाहिरात होती ती जानेवारी 2023ला आली, त्याच्यानंतर पूर्वपरीक्षा एप्रिलमध्ये झाली 23ला आणि त्याचा जो निकाल आहे तो मार्च 2025मध्ये लागला. म्हणजे सुमारे निकाल लागल्यापासून आता 6 महिने झाले, अद्यापही कुठलंही जॉईनिंगचं लेटर नाही किंवा कुठलीही तारीख नाही किंवा अजून शारीरिक जी तपासणी होते, वैद्यकीय तपासणी किंवा पोलीस व्हेरिफिकेशन याबाबत अजून कुठलीही माहिती पण नाही आहे. म्हणजे सुमारे 3 वर्ष होत येतील आता, तर परीक्षा देऊन 3-3 वर्ष या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेठीस धरलं जात आहे. म्हणजे जसं की 2023ला ज्यावेळेस आम्ही पेपर दिला आणि त्या प्रोसेसमध्ये 2024ची पूर्वही गेली आणि राज्यसेवेचेही जे आमच्या मित्रांचे स्वप्न होते किंवा आम्ही स्वतः देत होतो, तर तीही परीक्षा आम्हाला व्यवस्थित फोकस करता आली नाही, कारण की पेपर दिल्यानंतर मुख्यनंतर सुमारे 1 वर्षानंतर आमची शारीरिक चाचणी झालेली होती. मग एक एक वर्षांचा शारीरिक चाचणीचा जो गॅप आहे, म्हणजे एक एक वर्ष तुम्हाला ज्यावेळेस ग्राउंड करावं लागतं तर बऱ्याचशा इंजुरी म्हणा या गोष्टींना सामोरे जावं लागतं आणि त्याचा जो खर्च आहे, जो ग्राउंडचा खर्च आला, एक वर्ष पूर्ण ग्राउंड करावं लागलं, त्याचा जो खर्च 10,000 इथं अभ्यासाला लागतातच बाहेर राहिल्यानंतर आणि त्याच्यात ॲड ऑन म्हणजे अजून 10,000 म्हणजे असा सुमारे 20,000 रुपये खर्च इथे मासिक विद्यार्थ्यांना फेस करावा लागला आहे. आणि हे जे सगळं होतंय याच्यात फक्त आर्थिक गोष्टीवरच बोलणं योग्य नाही, तर सामाजिक गोष्टी असतील, मानसिक काही तणाव असेल, या सगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागतंय. सामाजिकमध्ये आता असं झालंय की PSI 2023ला ज्यावेळेस सिलेक्शन झालं तर खूप मोठा जल्लोष केला होता, सगळीकडे सोशल मीडियावरती सर्वांनी शुभेच्छा दिल्या होत्या. परंतु आता असे प्रश्न विचारले जातात की नेमकी तुझं खरंच सिलेक्शन झालं होतं की नाही. गावामध्ये ज्यावेळेस जातो तर एकच प्रश्न असतो की ट्रेनिंग केव्हा होणार आहे, तर ट्रेनिंग केव्हा होणार आहे याचं उत्तर आमच्याजवळ नाही आहे, म्हणजे कुठल्याच विद्यार्थ्याजवळ नाही आहे. त्यामुळं एक कुठंतरी मानसिक तणाव या त्या प्रश्नातून येत असतो म्हणजे विद्यार्थ्यांना.
नक्कीच. तुम्हाला इथे मासिक खर्च किती येतो? म्हणजे तुम्ही अभ्यास करत असताना आई वडिलांनी तुम्हाला पैसे पाठवले, मात्र आता तुम्ही काय सांगून पैसे घेता त्यांच्याकडून?
आता कसं आहे की किती नाही म्हणलं तरी आईवडील आईवडीलच असतात, त्यांनाही आपल्या मनाची घालमेल समजते. ज्यावेळेस घरचे विचारतात की जॉईनिंग केव्हा आहे, त्यावेळेस आमचा पडलेला चेहरा त्यांना सगळं सांगत असतो की यांच्या हातात काही नाही आहे, हे सगळं सरकारच्या हातात आहे. सरकार ज्यावेळेस जॉईनिंग देईल त्यावेळेसच होणार. आता आमच्यासोबत STI, SO आणि SR या परीक्षांच्या आणि परीक्षा सारखी, पूर्वपरीक्षा पण सारखी, सगळं सेम प्रोसेसमधून आम्ही सगळे सोबत गेलो. परंतु समतुल्य पोस्टचे जे उमेदवार होते त्यांना जॉईनिंग होऊन सुमारे एक एक वर्ष पूर्ण झालेलं आहे, एक एक वर्षाचा पगार त्यांच्या हातात आहे. बऱ्याच लोकांचे त्यांच्यातल्या 90% लोकांनी लग्न पण करून घेतले. आता जर सामाजिकवरती बोलायचं ठरलं तर आमच्या PSIचे जे मुलं आहे सुमारे 30-30 33-33 वर्षाचे मुलं ज्यांचं वय आहे, मुली असतील त्यांचं वय आहे, तर यांचा लग्नाचा जो प्रश्न आहे म्हणजे नोकरी आहे परंतु त्या नोकरीतून इन्कम नाही आहे, तर म्हणजे बिनपगारी आहे, फुल अधिकारी आपण ज्याला म्हणतो तशी गोष्ट आहे सध्या विद्यार्थ्यांची की आपल्याला अधिकारी पद भेटलंय परंतु त्यातून मिळणारा इन्कम नाही, त्यामुळं कुठलाही कोणतीही व्यक्ती तुम्हाला मुलगी देणार नाही. तर बरेचसे विद्यार्थी लग्नाच्याही म्हणजे मुलांपेक्षा त्यांना घरून जास्त प्रेशर आहे की बाबा कधी तुमची जॉईनिंग येते, आणि आम्ही हातबल आहे, आम्ही काहीच करू शकत नाही या गोष्टीला. तर
दुसरे पण प्रशिक्षणार्थी आहेत, काय तुमच्या ही परीक्षा खोळंबल्यामुळे, हे तुमचं प्रशिक्षणासाठी विलंब होत असल्यामुळे इतर परीक्षा तुमच्या डिस्टर्ब होत आहेत का?
हो, म्हणजे मी आता एक पारनेर तालुका दुष्काळी भागातून येतो. त्या ठिकाणी एक शिक्षण हाच एक आमचा एक म्हणजे आर्थिक, हो, तोच एक मार्ग आहे.
काहीतरी करून दाखवण्यासाठीचा मार्ग आहे.
आणि त्या शिक्षणात मी ग्रॅज्युएशन नंतर 2-3 वर्ष अभ्यास केला. त्यानंतर कधी हे PSIला एक 2-3 वर्ष प्रोसेसमध्ये गेले आणि PSI हे पद भेटलं. तर एक ह्या एकंदरीत प्रत्येक महिन्याला आम्ही घरून 10,000 रुपये घेऊन हे शिक्षण पूर्ण केलं. नंतर अभ्यास पण असा पैसे घेऊन पूर्ण केला. आणि जेव्हा रिझल्ट आला, जेव्हा गावाला आपण अभिमान वाटला की गावातून पहिला कोणतरी PSI झालाय म्हणून, आणि हे PSI झालं हे एक 6 महिन्यापर्यंतच राहिलं. त्यानंतर आता कधी पण गावाला गेलं तर एक घरचे म्हणा किंवा एक आदर्श असतील किंवा आपले माझे विद्यार्थी दहावीचे, 11वी, 12वीचे जे मला आदर्श मानतात, ते एकच विचारतात, दादा तुझं PSI selection झालं, मग तू इथं काय येतोय बरं, तुझं पोस्टिंग भेटली का? तर मला त्यांना एक काहीच उत्तर देता येत नाही. मी एक म्हणजे पूर्ण अबोल होतोय. आणि हो, आणि घरच्यांना पण विचारणं होती की काय झालं तुमच्या मुलाचं, काय कशात फेल झालंय का पुढे.
संशय निर्माण होईल अशा वातावरण झालं.
आणि माझं मेडिकल राहिलेलं आहे ना, तर मेडिकलमध्ये पण काय सांगता येते, उद्या फेल झालो तर, उद्या जर एखाद्यामध्ये काय ॲक्सिडेंट झाला तर काय आपण काय करू शकतो ना, तर परत पुन्हा पहिल्यापासून अभ्यास चालू करावा लागेल. आणि आता एक 6 महिने झाले का अभ्यासापासून पण दुरावलं आहे, फिजिकलमुळे थोडा अभ्यास पण कमी झाला आहे. परत जर अभ्यास करायचं ठरवलं तरी पुन्हा प्री पास होते का नाही याची पण शंका कधी कधी वाटते. पण शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे ह्या गोष्टी थोड्या बाजूला केल्या, पण आम्हाला लवकर जॉईनिंग मिळावी. आता एक आम्हाला आमच्या हातात आलेलं आहे, आमच्या एवढ्या कष्टातून हे पद भेटलेलं आहे, तर ते एक आमचं आम्हाला मिळावं ना, की घरच्यांना पण वाटतं की आपला मुलगा अधिकारी झाला आहे, त्यांचं पण समाधान झालंय, पण ते किती दिवस समाधान ठेवू आम्ही आता. हेच बाकी
बाकी मानसिक ताण पण आहे तुमच्यावर.
मानसिक ताण म्हणजे एक 2 रिझल्ट लागल्यानंतर 2 ते 3 महिनेच एक निवांत झोप घेतली. त्यानंतर आता परत झोप पण येत नाही. रात्रीचं असं वाटतंय की काय होईल आता, जर परत अभ्यास चालू करायचा आहे. कधी कधी तर मी रात्री उठून पुस्तक घेऊन बसतोय की चला आता अभ्यास चालू करूया, पण परत विचार येतोय नाही आता PSIचं येईल आपलं काहीतरी, अशाच आशेवर बसलेलो आहे मी पूर्णपणे.
नक्कीच. ज्या मुलीचा मी उल्लेख केला होता की ज्या अश्विनी केदारी ज्या राज्यातून महिलांमधून प्रथम आल्या होत्या, त्यांचा मृत्यू झालेला आहे. अशाच त्यांच्याच बॅचच्या एक महिला अधिकारी, भावी अधिकारी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, काय काय फेस करावं लागतं सध्या?
सर, खरं तर मला आधी अश्विनी मॅडमचा मुद्दा मांडायचा आहे की अश्विनी मॅडमचा हा जो इन्सिडेंट झाला तो खरं तर खूपच दुःखदायक होता. आज आमचा रिझल्ट 25 मार्च 2025ला लागला आहे. जर आज जॉईनिंग आलं असतं तर कदाचित ते आज आमच्यासोबत MPAमध्ये ट्रेनिंग घेत असतं आणि हा मोठा प्रसंग टाळता आला असता. आणि फेस करण्याच्या गोष्टी जर सांगायचं तर आजपर्यंत एक असा समज होता की फक्त पद मिळेपर्यंतच आम्हाला संघर्ष करायचा आहे, पण पद मिळाल्यानंतर पण जॉईनिंगसाठी पण संघर्ष करावा लागेल हे आम्हाला म्हणजे कधी वाटलं नव्हतं. तर सरकारला एक विनंती.
पूर्ण उत्साहच निघून गेलाय.
हो सर, कारण काय होतं की ज्यावेळी रिझल्ट लागला त्यावेळेस सगळ्यांनी खूप जल्लोषात आमचं स्वागत केलं होतं गावी, कारण माझ्या गावातून मी पहिली महिला PSI अधिकारी आहे. पण आज 6 महिने उलटून गेले, जुन्नर, आणि आज 6 महिने उलटून गेले तर आज कुठे ना कुठे ज्या मुलीला गावाने आदर्श मानलं होतं तिच्याकडे आशंकेने बघितलं जातं की खरंच तुझा रिझल्ट लागलाय का किंवा तू PSI झाली का.
कुठच्या तुम्ही? बर.
त्यामुळे आम्ही बऱ्याचदा फेस करणं टाळतो.
बरं, मुलगी म्हणून काय अडचण येतात हे मुलांचं समजू शकतो, त्यांनी काही गोष्टी सांगितल्या. मुलींच्या काही अशा वेगळ्या अडचणी आणि त्या फेस करावं लागतं सध्या?
हो सर, एक मुलगी म्हणून माझं एक स्वप्न होतं की मी जेव्हा स्वतः कमवेल त्यानंतर स्वतः पायावर उभं राहिल्यानंतर मी लग्न करेल. पण आज माझं वय 28 वर्ष झालंय आणि मी वयाच्या 25व्या वर्षी ही परीक्षा दिली होती आणि माझ्या जॉईनिंगला आज 28 उलटते आणि अजूनही जॉईनिंग आलेली नाही. तर कुठेतरी म्हणजे पुढच्या आयुष्याचा विचार केला तर म्हणजे खूप साऱ्या समस्या फेस कराव्या लागतात.
अश्विनी केदारी ह्या तुमच्या मैत्रीण होत्या, काय त्यांचे स्वप्न होते आणि काय बोलायचं तुमच्याशी?
सर, अश्विनी मॅडमचं म्हणजे स्वप्न जे होतं त्यांना एक कलेक्टर बनायचं होतं. त्यासोबत त्यांनी इतर स्पर्धा परीक्षा देऊन आज त्या PSI पदापर्यंत पोहोचल्या. त्यांनी 2022च्या बॅचच्या वेळी हा संघर्ष केला होता, पण त्यावेळेस इंजुरीमुळे त्या या प्रोसेसमधून बाहेर पडल्या. पण 23ला त्यांनी परत संघर्ष केला आणि त्या PSI झाल्या. पण त्यांचा पुढेही म्हणजे अभ्यास सुरू होता. तर ह्यातून एक दिसतं की म्हणजे मुलींना, मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांना एक आदर्श निर्माण करायचा असतो, गावासाठी किंवा समाजासाठी काहीतरी करायचं असतं. पण ही जी प्रोसेस एवढी लांबवत चालली तर त्यामुळे आमचा असा एक उत्साहच नाहीसा होत चाललेला आहे सध्या.
नक्की दुसरे पण भावी PS आहेत या समोर. काय आता फौजदार म्हणून तुम्हाला कायद्याचं रक्षण करायचंय, पटापट निपटारा करायचा केसेसचा, पण आता तुमचाच निपटारा होई नाही सुरुवातीलाच, काय भावना आहेत?
हो सर, बरोबर आहे. आधीपासून एक या क्षेत्राकडे येणारा व्यक्ती जो असतो तो स्वतःमध्ये एक समाजसेवक बघत असतो आणि या क्षेत्रात आल्यानंतर जर समजा अशी प्रोसिजर लांबत असेल तर त्याच्यातला तो समाजसेवक मरायला लागतो. आणि ही मला असं वाटते की काळाची गरज आहे की ही प्रोसिजर सुधारली गेली पाहिजे. लवकरात लवकर जर नियुक्त्या केल्या तर जी उर्मी आम्ही घेऊन या क्षेत्राकडे वळतो ती उर्मी आम्ही प्रशासनात पण दाखवू शकू आणि प्रशासनामध्ये कायद्याच्या रक्षणासाठी स्वतःच्या तन मन धनाने काम करू शकू.
आता हे जो विलंब आहे तो काय सांगतोय तुम्हाला, नेमकं काय विचार करायला भाग पडतोय?
माझी वैयक्तिक परिस्थिती तरी अशी झाली आहे सर की म्हणजे घरून पैसे मागताना विचार येतो आता. म्हणजे आज माझं वय 30 वर्ष आहे, पुढं लग्नाचा विचार, घरचे विचारतात की पुढचं काय.
कुठं आलात तुम्ही, कुठचे आहेत?
मी मूळतः यवतमाळ जिल्ह्यातील आहे, भामराजा हे गाव आहे माझं. माझ्या जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्येचं खूप मोठी समस्या आहे, त्याही सोबतच गुन्हेगारी जी आहे ती एक समस्या राहिली आहे. त्या ठिकाणी माझ्या मूळच्या गावामध्येच गुन्हेगारीचं प्रमाण खूप जास्त आहे. त्या गावातून एक व्यक्ती, जे युवा वर्ग गुन्हेगारीकडे वळतोय, एक व्यक्ती तिथून PSI होतोय आणि पुढच्या मुलांसाठी एक आदर्श निर्माण करतोय, अशी परिस्थिती निर्माण झाली होती नुकती. परंतु आता मला तेच मुलं विचारतात की जर नियुक्ती होऊन पण एवढे दिवस जर PSI पद मिळत नसेल, म्हणजे पोस्टिंग मिळत नसेल, तर मग काय फायदा, परिस्थिती तर ती सेमच आहे. तर मग असं वाटते की एक मानसिक विषण्णता फील होते की यार आपण एवढं करून पण काही साध्य झालं की नाही.
नक्कीच दुसरे पण आहेत, त्यांच्याकडे बोलूयात. असं वाटतं का की आता सरकार म्हणेल की तिथं आता प्रशिक्षणासाठी मुलंच खूप झालेत, तुम्हाला कधी बोलवायचंय, कसं द्यायचंय त्याचं, तर त्यांनी त्यांचं हा सॉल्व्ह केला पाहिजे प्रश्न.
सर बघा, आता आमची बॅच म्हणजे जवळपास 215 मुलं पास झाले आहेत. तर काही मुलं बाकीच्या पोस्टवर तर पण जॉईन झाले आहेत आणि सर्व मुलं काही इथे तिथे काम करत आहेत. कारण आता आपण ऑलरेडी पोस्ट होल्डर आहे, तर आपल्याला वाटतं की ठीक आहे, आता घरच्यांकडून पैसे मागण्यापेक्षा आपण काहीतरी काम करूया. तर आता मुलांना वाटलं की 2-3 महिन्यात होऊन जाईल आपली प्रोसिजर, पण हे असं करता करता आपल्या 6 महिने निघून गेलेत आमचे. अजून पण आम्हाला मेडिकल किंवा पोलीस व्हेरिफिकेशन कधी होणार तेच नाही माहिती.
आणि आम्ही घरच्यांना पण सांगू नाही शकतो की आमचं आता पुढचं काय होणार. घरचे विचारतात की प्रशिक्षण घेते, आता आम्ही काय सांगू की आमचं मेडिकल आणि पोलीस व्हेरिफिकेशन बाकी आहे, त्यानंतर पुढची प्रोसेस होणार आणि या प्रोसेसला पुन्हा 2-3 महिने लागणार.
मला जे कारण समजतंय ना ते कारण असं आहे की तिथे आता सध्या प्रशिक्षणार्थी फुल आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला बोलवणं त्यांना शक्य होत नाही. पण सरकारने ही प्रशिक्षण देण्यासाठी जी काही क्षमता आहे त्यांच्याकडे प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्याची, ती वाढवली पाहिजे.
हो सर, नक्कीच वाढवली पाहिजे, कारण आता कोरोनाच्या काळामुळे सर्व बॅच मागं पुढे झालेले आहेत. त्यामुळे आता 2 बॅच प्रशिक्षण घेत आहे, 21 आणि 22ची. आणि आता 21च्या बॅचचं प्रशिक्षण संपणार आहे 1-2 महिन्यामध्ये. पण त्यांचं जसं प्रशिक्षण संपणार त्यानंतर लगेच आम्हाला प्रशिक्षण द्यावं, कारण आता आमचं अजून पोलीस व्हेरिफिकेशन आणि मेडिकल पण नाही झालेलं आहे, तर या प्रोसेसला पुन्हा वेळ लागतो. तर सरकारने ही प्रोसेस गती करावी, कारण पोरं कसे नैराश्यामध्ये गेलेत. आता आमचंच उदाहरण घेऊन काही मुलं या क्षेत्रात येतात, तर त्यांनाही असं वाटलं की जर आम्हाला 2-3 वर्ष लागत होतात हां, तर त्यांनी पण डिसिजन नाही घेऊ शकणार आणि चांगले अधिकारी प्रशासनाला भेटणार नाही.
अडकून बसू आपण. नक्कीच. नितीन आंधळे माझ्यासोबत आहे, ते विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर बोलत असतात, UPSC असेल, MPSC असेल, इतर विषयावर देखील ते बोलत असतात. काय यांचा सगळ्यांचा प्रश्न पाहून काय वाटतं तुम्हाला, काय केलं पाहिजे सरकारने?
नक्की नाही, सरकारच्या हे अनागोंदी कारभारामुळे आज विद्यार्थ्यांवर वेळ आलेली आहे. तुम्ही साधारणतः पहा, ही PSIची ही जी जाहिरात आहे ही पूर्ण होण्यासाठी जर 5 वर्षाचा कालावधी लागत असेल तर हे दुर्दैवी आहे ना. तुम्ही विचार करा, जानेवारी 2023ला जाहिरात आली, आज सप्टेंबर 2025 आहे, अजूनपर्यंत ह्या विद्यार्थ्यांचं मेडिकल झालं नाही, ह्यांचं प्रशिक्षणासाठी ह्यांना बोलवलं देखील नाही, व्हेरिफिकेशन झालं नाही. आज जर उद्या ह्यांना 2-3 महिन्यांनी प्रशिक्षणाला बोलवलं तर 1 वर्षांचं प्रशिक्षण चालेल, ह्यांना नियुक्ती कधी मिळणार? ह्यांच्यासोबत STI ASO असलेल्या विद्यार्थ्यांना 1-1 वर्षाचा पगार आजपर्यंत मिळालेला आहे, परंतु ह्यांच्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. तर सरकारनं कुठेतरी ह्यांच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे व लवकरात लवकर ही जी काही प्रोसेस थांबलेली आहे ती पूर्ण करणं गरजेचं आहे. कारण की गेली 5-5 वर्ष जर विद्यार्थ्यांना इथं राहायचं असेल तर तो होणारा खर्च असेल, ही सगळी मुलं गोरगरीब कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची आहेत, मग ह्यांना शक्य आहे का हे 5 वर्ष इथं सस्टेन करणं? बरं, हे काय फक्त ह्या विद्यार्थ्याचंच नाही तर ह्या कुटुंबाचं असेल, त्यांच्या फॅमिलीचं सगळं, त्यांचं सामाजिक असेल, मानसिक, आर्थिक सगळ्या प्रकारचं शोषण आहे सरकारच्या अनागोंदी कारभारामुळे. तर सरकारनं लवकरात लवकर ह्यांची उर्वरित जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी. कारण की जर हीच वेळ जर सरकारमधल्या एखाद्या आमदार, खासदार, मंत्र्यावर आली असती तर तुम्ही एक दिवस सत्तेशिवाय राहू शकत नाही. तुम्ही ह्या 5 वर्षामध्ये कित्येक सरकार बदलली, तुम्ही कित्येक पक्ष स्वतः बदलले असतील आणि आज ह्या विद्यार्थ्यांकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. बरं, नेहमी तुम्ही म्हणता की विद्यार्थी नेहमी आंदोलन करतात, त्यांना काही काम नाही वगैरे, पण आज तुम्ही बघा ना, आज जी ह्या विद्यार्थ्यांना वेळ येते तिथं आंदोलन नाही करायला पाहिजे का? अरे परीक्षा घ्या म्हणून आंदोलन करावं लागते, परीक्षा घेतल्यावर निकाल लावा म्हणून आंदोलन करावं लागते, निकाल लावल्या प्रशिक्षण सुरू करा म्हणून आंदोलन करावं लागते आणि त्यानंतर नियुक्ती द्या म्हणून आंदोलन करावं लागते. ही वेळ कुणामुळे येते? ही प्रशासनाच्या अनस्थायी भूमिकेमुळे येते. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्या नियुक्त्या मिळाव्यात अशीच आम्हाला अपेक्षा आहे.
असं म्हटलं जातं की सरकारी काम आणि घडीभर थांब, पण हे घडीभर नाही तर तब्बल 3 वर्ष थांबून देखील या भावी फौजदारांना त्यांची नियुक्ती, त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी वाट पाहावी लागते. इतकी वाट पाहावी लागली की अश्विनी केदारी यांना आपल्या एका अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यूचा सामना करावा लागला आणि त्या या जगातून निघून गेल्या. पोलीस हे कमी आहेत अशी ओरड प्रत्येक जिल्ह्यातून होती आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांच्या नेमणुका करा अशी ओरड सामान्यातून होती. मात्र त्याच पोलीस प्रशासनामधील हे जे काही भावी अधिकारी आहेत त्यांची नियुक्ती हे सरकार कधी करणार असा प्रश्न जनसामान्यासोबत स्वतः हे भावी फौजदार देखील करतायत. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.